नमस्कार, Nathdeep's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण Nathdeep's Kitchenमध्ये हेल्दी आणि टेस्टी नाश्त्याचा प्रकार, ज्याला आपण सर्वात जास्त प्राधान्य देतो, तो म्हणजे upma किंवा उपीट याची रेसिपी बघणार आहोत. Upma तसा करायला अगदी सोपा आहे, पण बऱ्याचदा काय होतो, तो चिकट बनतो किंवा रवा हा व्यवस्थित परतला जात नाही, तो खाताना कच्चा लागतो. असं होऊ नये म्हणून काय करायचं, Upma मऊसूत कसा बनवायचा आणि त्याला अजून हेल्दी कसं बनवता येईल, त्यासाठी त्यामध्ये तुम्ही काय काय पदार्थ ॲड करू शकता किंवा कुठल्या व्हेजिटेबल्स ॲड करता येईल, त्याचं प्रमाण किती असावं, अशा सर्व बारीक सारीक गोष्टी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Nathdeep's Kitchenला सबस्क्राईब करा. Upma बनवण्यासाठी सर्वात आधी आपण गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकूया. तूप मेल्ट झालं की त्यामध्ये 1 वाटी मी रवा टाकत आहे. जवळपास 125 ग्राम हा रवा आहे. रवा आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. रवा भाजण्यासाठी तुम्ही तुपाऐवजी तेल सुद्धा वापरू शकता, पण तुपात भाजलेल्या रव्याची चव छान लागते. आपल्याला हा रवा हलकासा भाजून घ्यायचा आहे, याचा रंग बदलायचा नाही. रव्याचा जर कलर चेंज झाला तर उपम्याचा सुद्धा कलर चेंज झालेला दिसतो, त्यामुळे आपल्याला हलकासाच रवा भाजायचा आहे. फार जास्त गोल्डन ब्राऊन आपल्याला रवा भाजायचा नाही. मी तुम्हाला दाखवते, रव्याचा अजिबात रंग चेंज झाला नाही. या पद्धतीने हलका आपण रवा भाजून घेतला आहे. आता आपण लगेच Upma तयार करायला घेऊया. त्यासाठी त्याच कढईमध्ये मी 3 चमचे तेल टाकत आहे. इथेही तुम्ही तेलाऐवजी तुपाचा वापर करू शकता, पण इथं जर तूप वापरलं तर तुपाचा जास्त डार्क फ्लेवर येईल, त्यामुळे आपण इथं तेल वापरायचं. आपण आधी रवा भाजण्यासाठी तूप वापरलंच आहे. तेल चांगलं गरम झाले की यामध्ये टाकूया 1/4 चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये टाकूया 0.75 चमचा जिरे. जिरेही व्यवस्थित तडतडले की त्यामध्ये 1 चमचा मी इथे डाळू टाकला आहे. आता यामध्ये टाकूया एक मीडियम साईजचा चॉप केलेला कांदा. हा कांदा सुद्धा आपल्याला हलकासा परतून घ्यायचा आहे. इथे आपण डाळू टाकला आहे, पण तुम्ही त्याऐवजी हरभऱ्याची आणि उडदाची डाळ एक एक चमचा टाकली तरी चालेल, पण बऱ्याचदा त्या दाताखाली येतात, त्यामुळे मी डाळू टाकला आहे. इथे मी आता कढीपत्त्याचे एक 7 ते 8 पाने टाकले आहेत. त्याचसोबत बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, इथे 6 ते 7 हिरव्या मिरच्या मी घेतल्या आहे. आता हिरवी मिरची सुद्धा आपण कांद्यासोबत हलकीशी परतून घेऊया. सर्व पदार्थ आपल्याला छान परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये टाकूया बारीक कट केलेलं गाजर. इथे मी एक गाजर कट करून टाकला आहे, सोबतच वाटाणे टाकत आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये व्हेजिटेबल्स ॲड करू शकता, जसं की टोमॅटो, पत्तागोबी, पण बेसिकली ह्याच व्हेजिटेबल यामध्ये ॲड केल्या जातात. आता यामध्ये मी टाकत आहे 1 चमचा मीठ. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. आता यामध्ये टाकूया 1 चमचा साखर, किंवा तुम्ही साखरेचं प्रमाण थोडं जास्त टाकलं तरी चालेल.
हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आता मी लगेच रवा टाकत आहे. बऱ्याचदा काय होतं की बरेच लोक पाणी टाकल्यानंतर पाण्याला उकळी आल्यानंतर रवा टाकतात, पण तसं केल्याने उपम्यामध्ये गाठी होतात, लम्स तयार होतात किंवा upma चिकट होतो. त्यामुळे या पद्धतीनेच व्हेजिटेबल्समध्ये आपण हा रवा पुन्हा एकदा भाजून घ्यायचा, म्हणजे त्यामधलं तेलही रव्याला व्यवस्थित लागतं. आता यामध्ये टाकूया उकळीचं पाणी. हे पाणी मी खळखळून उकळून घेतलं आहे. उपम्यामध्ये कधीही थंड पाणी टाकायचं नाही. जर तुम्ही यामध्ये थंड किंवा कोमट पाणी टाकलं तर त्यामुळे रव्याच्या गाठी बनतील, त्यामुळे उकळीचंच पाणी टाकायचं आणि चमच्याच्या साहाय्याने पाणी टाकल्यानंतर सतत हलवत राहायचं, म्हणजे गाठी तयार होणार नाहीत. उपम्यामध्ये पाणी किती टाकायचं याचं प्रमाण निश्चित नाही. तुम्हाला ज्या पद्धतीचा upma आवडतो त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. बऱ्याच जणांना थोडा दाटसर किंवा बऱ्याच जणांना पातळ चमच्याने खाण्यासारखा upma आवडतो. इथे जवळपास आपला upma झालाच आहे. आता यावर झाकण ठेवायचं आणि 2 मिनिटं हा असाच वाफेवर आपल्याला शिजवायचा आहे, म्हणजे रव्याची कणी व्यवस्थित फुलेल. यामध्ये मी मनुका, काजू आणि शेंगदाणे तुपामध्ये फ्राय करून टाकत आहे, पण ही स्टेप पूर्णपणे ऑप्शनल आहे. यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस टाकत आहे. तुम्ही लिंबाचा रस किंवा यामध्ये दही टाकलं तरी चालेल. यावर टाकूया थोडीशी कोथिंबीर. हे सर्व जिन्नस यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पण ज्यावेळेस आपण झाकण ठेवलं होतं तेव्हापासून आतापर्यंत ह्या प्रोसेसपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची किंवा गॅस डायरेक्ट बंद केला तरीही चालेल. तर इथे आपला व्यवस्थित upma तयार आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त आणि मऊसूत झालाय. लगेच आपण हा सर्व करायला घेऊया. तर बघितलं ना बनवायला किती सोपा आहे. अगदी तुम्ही 10 मिनिटांमध्ये बनवू शकता आणि या पद्धतीने तो अगदी परफेक्ट बनतो, मऊ लुसलुसीत, चवीला अप्रतिम, शिवाय हेल्दी सुद्धा. तुम्ही हा breakfast मध्ये सहज बनवू शकता. लहानापासून मोठ्यांपर्यंत सर्व आवडीने खातील. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. नाथदीप्स किचनवर नवीन असाल तर नाथदीप्स किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.